ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्।
वृश्चिक राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षामध्ये जे ग्रहांचे प्रत्येक महिन्याला राशींचे परिवर्तन होतात, आज आपण ऑगस्ट महिन्यामध्ये होणारं राशींचं परिवर्तन या विषयाची माहिती घेणार आहोत. या ऑगस्ट महिन्यामध्ये 4 ग्रह आपलं राशी परिवर्तन करतायत. यात 16 ऑगस्ट या दिवशी सूर्यग्रह सिंह राशीमध्ये येतोय. 22 ऑगस्ट या दिवशी बुध ग्रह वक्री होतोय, म्हणजेच तो सिंह राशीतनं कर्क राशीमध्ये येतोय. 24 ऑगस्ट या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये येतोय. 26 ऑगस्ट या दिवशी मंगळ ग्रह मिथुन राशीमध्ये येतो. मग हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला नेमके परिणाम काय असणार आहे? महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, मुलांचं शिक्षण झालं आहे, करिअर काय निवडलं पाहिजे, माझ्या पत्रिकेमध्ये सरकारी नोकरीचे योग आहे की प्रायव्हेट नोकरीचे योग आहे, का मी काही व्यापार उद्योग धंदा सुरू केला पाहिजे, व्यापार सुरू केला आहे, कर्ज होत आहे, नेमका काय मी निर्णय घेऊ, नोकरीमध्ये त्रास होतोय, ही नोकरी सोडली तर चालेल तर दुसरी नोकरी मिळेल का, यांसारख्या अनेक प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करून आमच्या ज्योतिष एक्सपर्टद्वारे मिळवू शकतात आणि आपला मार्ग आपण सोडवू शकतात. वृश्चिक राशी, प्रथम स्थान ज्याला आपण लग्नभाव, तनुभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ हा ग्रह अष्टम स्थानामध्ये स्थित होतोय 26 ऑगस्ट या दिवशी. तोपर्यंत ते सप्तम स्थानामध्ये गुरु मंगळ या झालेल्या युतीमध्ये असणार आहे आणि लग्नेशाची दृष्टी लग्नेशावर असणे, आपल्या जर काही महत्त्वाच्या गोष्टी असेल, काही घडामोडी असेल, ह्या जर परिपूर्ण करायच्या आहे ना तर 26 ऑगस्टच्या आत निर्णय घेतलेला चांगला. आपल्या पार्टनरबरोबर आपला जो व्यापार उद्योग धंदा जो काही आपण सुरू केलेला असेल त्याच्यामध्ये एक मोठी उडी घेण्याचा योग आलेला आहे ह्या महिन्यात. काम वाढण्याचा योग, आर्थिक स्थिती सुधारण्याचा योग, कारण की गुरुदेवतेबरोबर मंगळ ग्रह गेला की त्या गुरुदेवतेलाही तो प्रचंड मोठ्या प्रमाणात शक्तिशाली बनवतो आणि कार्य त्याचं देण्याची शक्ती वाढवत असतो.
त्याचबरोबर आपला जोडीदार म्हणजे आपली पती असेल किंवा पत्नी असेल यांना चांगली नोकरी लागण्याचा योग या महिन्यात आलेला आहे. म्हणजेच आर्थिक स्थितीच्या बाबतीत जर म्हणाल तर परिवाराची जी स्थिती आहे ती उत्तम असणार आहे. फक्त सप्तम स्थानामध्ये मंगळ हा 26 तारखेपर्यंत असल्या कारणानं छोट्या मोठ्या कारणानं वादविवाद होतील. म्हणून घरामध्ये आपण काय बोलतो ती गोष्ट ठीकच आहे, परंतु आपल्या पत्नीचंही आपण ऐकलं पाहिजे, पती काय सांगतायत ते पण आपण ऐकलं पाहिजे. आपलंच आपण दटवायचं असं करू नका. एक पाऊल मागे या, कार्य तुमचे चांगले निर्विघ्नपणे पार पडते. द्वितीय स्थान, या द्वितीय स्थानाचा मालक गुरुदेवता सुद्धा सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे, म्हणजेच ते द्वितीयेशाचं षष्ठ स्थान आहे. परिवारामध्ये छोट्या मोठ्या शारीरिक व्याधीपीडा मुलांना चालू असणार आहे, त्याकडे दुर्लक्ष करा, एवढं काही विशेष नाही आहे. पण खूपच तसं काही वाटलं तर चांगल्या डॉक्टरांची आपण भेट घेतली पाहिजे. परिवारातील आपल्या एखाद्या सदस्याला नोकरी लागण्याचा योग या महिन्यामध्ये आहे, त्यामुळे घराला थोडासा आर्थिक हातभार तुम्हाला मिळेल. त्यामुळे घरामध्ये एक प्रसन्नतेचं, नवचैतन्याचं वातावरण राहील. आपल्या परिवारातील जे कोणी त्यांचे सासरचे किंवा मातुल घराण्यातील लोक आहेत ते पाहुणे म्हणून आपल्याकडे येऊ शकतात. थोडंसं त्यांचा आदर तिथे आपल्याला करावं लागणार आहे. तृतीय स्थान, या स्थानाला सहज स्नान म्हणजे पराक्रमाचं स्थान म्हणतात आणि या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा चतुर्थामध्ये स्वराशीचा आहे आणि हे या सहज स्थानाचं द्वितीय स्थान आहे, म्हणजे हे धनस्थान आहे, पराक्रमाचं आहे. त्यामुळं जर कोणाच्याही अपेक्षा न ठेवता की कोणी मला देईल मग मी काम सुरू करेल, कोणाच्या सहकार्याने मी उभा राहील, हा मला पैसे देणार होता, असं नाही होणार आहे. स्वकष्टानं स्वतःच्या जीवनावरती पुढे जाण्याचा योग या महिन्यामध्ये. कार्यकर्तृत्व वाढवा, काम तुम्ही करत राहा, रिकामा वेळ वाया घालवू नका. म्हणजे याचा प्रत्यय, याचा अनुभव तुम्हाला या महिन्याच्या शेवटपर्यंत येतील. जे काम तुम्ही हाती घ्याल ते पूर्ण होईल. आपल्यापेक्षा लहान छोटे बहीण भाऊ असेल त्यांच्या परिवारामध्ये एक प्रसन्नतेचं वातावरण असेल, म्हणजेच त्यांच्याकडनं आपल्या लहान भावाचं घर होईल, आपल्या लहान बहिणीचं वास्तुयोग येईल किंवा अनेक काही गोष्टी आर्थिक त्यांचे प्रश्न असेल ते सुटणार आहेत. चतुर्थ स्थान, याला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि इथे शनी महाराज तर अगदी राजयोगामध्ये विराजमान आहे आपल्या शश नावाच्या पंचमहापुरुष योगापैकी. सर्व सुखांना आपल्या जवळ घेऊन येणारे वृश्चिक राशीच्या लोकांजवळ.
पण इथे सूर्याची सप्तम दृष्टी या चतुर्थ स्थानावर आहे. मोठ्यांचंही थोडं ऐकलं पाहिजे, नाही तर मग एकदा आपण सुटलो की मागे वळून बघत नाही काय. तर थोडा हा जरा विचाराचा विषय आहे. ज्येष्ठांचा आदर आपण ठेवला पाहिजे. थोडंसं मोठे लोक आपल्याकडनं दुखावले जातील, विशेष करून आपले वडील. ती काळजी तुम्ही या महिन्यात घेतली पाहिजे. पंचमस्थान याला संततीचं स्थान म्हटलंय आणि या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा सप्तम स्थानामध्ये मंगळ ग्रहाबरोबर युतीत विराजमान आहे. त्यामुळे आत्तापर्यंत जे आपण डॉक्टरी इलाज करत होतो, संतती होत नव्हती, त्यात मार्ग मिळणार आहे. संतती राहण्याचा योग आहे. शिक्षणामध्ये जे काही विषय आपले पाठीमागे बॅक राहिलेले होते, ज्यामध्ये आपण फेल झालेले होतो, ते पास आउट होतील. नवीन ठिकाणी पुढच्या शिक्षणाची सुरुवात होईल. जी काय आपण इष्टदेवतेची सेवा साधना करत होतो त्यामध्ये चांगलं आपल्याला यश किंवा मनाला शांतता मिळेल. पंचमस्थान तसं हे आनंद घेणार आहे, परंतु या महिन्यामध्ये असा विशेष काही आनंद नाही. थोडं कष्टातलं काम करत राहिले तर मग सगळ्या गोष्टी सुख सुलभ होतील. म्हणजेच काय, स्वतःच्या प्रकृतीकडे या महिन्यात विशेष असं लक्ष राहणार नाही आणि तशा पद्धतीनं विचारांना काम केलं तर या महिन्यासारखा महिना नसेल. षष्ठ स्थान या स्थानाला रिपुस्थान म्हणतात, त्रिकस्थानापैकी एक आहे. रोगाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी हा सप्तमातनं अष्टमात जाणार आहे. आपला एखादा जोडीदार, म्हणजेच असं म्हणायला काही हरकत नाही, ज्यांचे दुसरा विवाहाचा जे विचार करताय तर त्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. पहिलं मोडलेलं आहे लग्न, दुसरं जमत नव्हतं, तर त्या गोष्टींमध्ये एक मार्ग निघणार आहे. आपण ज्या ऑफिसमध्ये काम करत होतो किंवा आपल्यापेक्षा कोणी चांगले अधिकारी होते किंवा बरोबर कोणी आपला मित्र, ओळख फाळख झाली होती, यातनं आपला विवाह निश्चित होण्याचा योग आहे. मातुल घराण्याच्या मदतीनं आपला विवाह निश्चित होऊ शकतो. आपल्यासाठी आपल्या मातुल घराण्यातील लोक थोडंसं आर्थिक सहकार्य, मदतीची भावना, भूमिका ते घेणार आहेत. अशा अनेक गोष्टीतनं एक चांगल्या योगांच्या गोष्टी, घटना इथे घडताना तुम्हाला अनुभवायला मिळणार आहेत. याचबरोबर आपल्या मातृघराण्यातील लोकांचा उत्कर्ष तुम्हाला पाहायला मिळेल या महिन्यामध्ये, त्यांची प्रगती पाहायला मिळेल आणि ते त्यांच्या प्रगतीत तुम्हाला सामावून घेतील. सप्तम स्थान येथे गुरुमंगळ ग्रहाची युती आहे. शुक्र ग्रह एकादश स्थानामध्ये गेलेले आहेत कन्या राशीमध्ये. विवाहाचे योग अतिशय सुंदर आहे. मनासारखा पती, मनासारखी पत्नी, फक्त आपल्याला ते जे नातं आपण जुळवणार आहोत ना, त्या लोकांची प्रत्यक्ष भेट घ्या एक 4-5 वेळेस, ते सर्व माहिती बायोडाटा त्यांचा कलेक्ट करा, मग निर्णय आपण हो की नाही असा द्या. नाही तर मग लोक आलेत नुसतं घ्या घ्या निर्णय, विवाह निश्चित करा, मग आपण थोडंसं फसू शकतो. कारण की केतू ग्रह तिथे विराजमान, शुक्र केतूची युती झाली आहे, शुक्र नीचेचा आहे, त्यामुळे लग्नामध्ये सावधता बाळगा तुम्ही, हे तुम्हाला महत्त्वाचं सांगतो. निर्णय घ्या पण विचारपूर्वक घ्या. भागीदारीतल्या व्यवसायाला जी उतरती कळा लागलेली होती त्यामध्ये चांगले यश, यशस्वी होण्याचा योग उत्तम आहे. अष्टमस्थानाला मृत्यूस्थान म्हटलंय, त्रिकस्थानापैकी एक स्थान आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता भाग्यात गेलेला आहे. अचानक धनप्राप्तीचे सहकार्याचे योग आहे. लॉटरीचं तिकीट काढलं तर त्यामध्ये यशस्वी होऊ शकतात. बऱ्याच लोकांना शेअर मार्केटमध्ये आवड आहे, बऱ्याच लोकांना अनेक काही गोष्टी, कोणाला SIP करायची असते किंवा त्या व्यवसायामध्ये असंख्य विषय आहेत, शाखा आहेत, त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. भाग्यस्थानामध्ये बुध ग्रह आला आहे, त्यामुळे भाग्याची साथ तुम्हाला आहे. आता दशम म्हणजे कर्मस्थान आहे. कर्मेशाचा मालक ज्या वेळेला कर्मामध्ये येतो ना, सूर्याला आत्मा म्हटलंय, सूर्याला पिता म्हटलंय, जगत चक्षु सूर्यनारायणाय नमः. वडील, आपले वडील जे सेवानिवृत्त होत आहे किंवा त्यांना मोठं पद मिळण्याचा योग, त्यांचं यश ऐकून अगदी सगळं हुरळून जायला होईल, एवढं मोठं कार्य, कारागिरी, कामगिरी ते करतायत. याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांना राजकारणामध्ये खूप मोठी संधी आलेली आहे, मोठं पद त्यांना मिळणार आहे. विधान परिषदेवर आमदार असेल किंवा मग आता इलेक्शन येत आहे त्यासाठी प्रयत्न जर वृश्चिक राशीच्या लोकांनी केला या महिन्यामध्ये तर ते यशस्वी झाले. म्हणून जिथे कुठे नोकरी करताय, संस्थेवर आहेत, तिथे कामामध्ये बढती, कामाचा ओघ वाढणे, प्रगती होणे या गोष्टी पण घडणार आहेत. एकादशस्थान याला लाभस्थान म्हटलेलं आहे. लाभाचे योग आहेत ही गोष्ट नक्की आणि खरी आहे, परंतु 22 ऑगस्टच्या नंतर खऱ्या अर्थाने याचा अनुभव, याचा प्रत्यय तुम्ही घेऊ शकाल. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलं गेलेलं आहे. हेही त्रिकस्थानापैकी एक स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रदेवता व्ययेश लाभात आलेला आहे. राहत्या गावापासून दूर जाऊन नोकरी करणं, परदेशात जाऊन स्थित होणं, तिथनं पैसा भारतात पाठवणं, इथे घर घेणं, इथली व्यवस्था करणं, इथल्या सगळ्या सुखसोयी करणं, मोठ्या भावाला मदत करणं, आई वडिलांना सहकार्य, त्यांच्या मनाप्रमाणे त्यांना ज्या गोष्टी करायच्या त्या घडवून आणणं, असे अनुभव, असे प्रत्यय तुम्हाला येणार आहेत. आपल्यासाठी शुभ अंक 12 आहे, शुभ रंग राखाडी आहे.
शुभ दिवस आपल्यासाठी 13 तारीख, 14 तारीख, 24 तारीख आणि 25 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 1 तारीख आहे, 27 तारीख आणि 28 तारीख आहे. आपल्यासाठी मंत्र आहे ओम नमः शिवाय. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.